नमस्कार मित्रांनो, मित्रांनो सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, जर आता इथं ऑर्डर होती, हे कुठे गेले ते दादा, ही पट्टी पूर्ण बांधलेली ऑर्डरचा माल होता, यांनी अगोदर दहा हजार रुपये टाकलेले होते. आता कस्टमर एवढे सारे आलेले आहेत, भरपूर कस्टमर आलेले आहेत. माल मोठा माल जास्त मार्केटला आल्यामुळे लहान माल खूप कमी येत होता, त्याच्यामुळे कस्टमर भरपूर आहेत. तरी आपण प्रयत्न करू की सगळ्यांना. त्यांची पन्नासची ऑर्डर होती, त्यांनी अगोदर दहा हजार मारून ठेवले होते, अकरा बारा दहा किलोचे वजनाचे त्यांना बच्चे पाहिजे होते, हेच त्यांना पूर्ण धावून बांधून दिलेली. आता हे बाकी दादा अगोदर आले, आता ते थोडे नाराज होते, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला अय पाचशे लागेल, उसको पाचशे लागेल. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर विषय कसा असतो, आपण ज्यांचा ऑर्डर घेतलेली त्यांचा माल पुरा करावा लागेल. आता असं मान्य आहे, सगळे लांबून आलेले आहेत, पण मग विषय असा दुसरा पण माल आहे. आता त्यांना फक्त या पट्टीमध्ये सगळे तुम्हाला नऊ दहा अकरा किलोपर्यंत ते बोकड तुम्हाला बघायला भेटेल. याच्या व्यतिरिक्त इकडे तुम्हाला मोठे बोकड बघायला भेटतील, हे बघा. तर गर्दी भरपूर झाली, सगळ्यांना माल देऊ काही हरकत नाही, फक्त ज्याला कोणाला पन्नास घ्यायचे त्यांनी चाळीस घ्या, ज्याला दहा घ्यायचे त्यांनी पाच घ्या, असं नाराज कोणाला करायचं नाही, फक्त सगळ्यांनी समजून समजून घेतलं पाहिजे. आता बघा मोठे बच्चे पण इथं कस्टमर भरपूर आलेले आज. आणि आता बाकी जण असे नाराज होत आहे की आम्हाला माल भेटला नाही. आता मित्रांनो हे दादा इथे यांनी दहा हजार ऑलरेडी मारून ठेवले होते, ते संभाजीनगर औरंगाबादचे ते, त्यांनी अगोदरच दहा हजार मारून ठेवले होते. तर आपल्याला सगळ्यात अगोदर त्यांची ऑर्डर पूर्ण करावं लागेल. आणि याच्यामुळे बरेच लोक आता म्हणतात की आम्हाला माल नाही. तर मित्रांनो ते मी काय करणार सांगा, आता ज्यांची ऑर्डर मला अगोदर त्यांचा माल पुरा करावा लागेल. आता ते ब्लॅक शर्टवाले दादा आहे, ते थोडे नाराज होते, ते म्हणते आमचे बच्चे, त्यांना काय सांगितलं तुम्ही मोठे बच्चे बांधा, विषय असा आहे. आता यांना सगळे बारीक बच्चे बांधलेले आपण. चला काय सौदा वगैरे काढू तुम्हाला दाखवतो. चारा वगैरे सगळं इकडचा चालू आहे बघा. इथे येते आता यांनी मोठे बोकड बांधले. आता या बोलायला जास्त बोकड लागणार होते, पण मग अगोदरच माल तिकडेच कमी भेटतोय.
ये तीन बकरे दे आणले लांबून यायले
हो हो घेऊन जा दादा, सगळ्यांना भेटेल, फक्त नाराज नको हा, सगळ्यांना दोन दोन चार चार पाच पाच असेल ते.
मग तिकडून करता
हो चालेल, कोणते घेतले तुम्ही?
तिकडे घेतले आता काय ती मला तरी बकरी दिला असं
हो चालेल भाऊ, बाकी दुसरे बांधून दादा ऑर्डरचा माल आहे. मी तुम्हाला काय म्हणलोय, तुम्ही कानाची सुंदरता बघा, फक्त वजन बघा. जर तुम्हाला वजनात अकरा बारा किलोच्या वर भरलं ना तर त्यांना बच्चे देणार नाही, कारण की आमची बोली काय त्यांना.
पण मग तुमची नाही रिक्वेस्ट ऐकू शकत नाही का तुम्ही?
दादा ऐकून घ्या, मला सांगा मित्रांनो, आता यांचा जरी ऑर्डरचा माल होता तरी आपण त्यांना काय केलं, आता तीस बच्चे लहान बांधून दिलेले आहेत, कारण की बरेच दुसरे कस्टमर पण नाराज होते, त्यांनी पण बिचाऱ्यांनी समजून घेतलं. आणि बाकी मोठे बच्चे वीस बांधलेले आहेत. असं आता काय सौदा होईल काय नाही बघू. जर तुमची कोणाचीही ऑर्डर असेल ना, कोणाला माल घ्यायचा असेल तर प्लीज काहीतरी दहा एक हजार ॲडव्हान्स मारा, म्हणजे कसं असतं तुमच्यासाठी आपण तो माल ठेवू शकतो. आता या दादांसाठी आपण आता हे भाऊनी बांधून ठेवलं होतं, पण यांच्यामधनं आम्हाला ते बच्चे सोडायला लागले, कारण की त्यांचा ऑर्डरचा माल होता. तरी त्यांना आपण तीस बच्चे लहान करून दिले, बाकी त्यांना राहू दिले सात बच्चे. जाऊ भाऊ ते नाराज होत होते, ते नाराज होत होते म्हणून बांधा कोणी बांधायचं बांधा रे.
बघू आता सौदा का सौदा काय तुम्हाला संपूर्ण दाखवेलच. मित्रांनो, बच्चे बघा आता हे टोटल आपण त्यांना पन्नास लागणार होते, पण पन्नास तर काय भेटले नाही, तीसमध्ये आपण केलेले आहेत. बाकी त्यांना पुढच्या हप्त्याला देऊ अं, बच्चे वगैरे. हे बघा, आता याच्यात सगळे दहा अकरा किलोचे बच्चे आहेत. हे बघा, दहा अकरा किलोचे बच्चे आहेत. शेहेचाळीसशे रुपये दिले आपण.
इधर से पकड़े इमरान तू.
हे बघा, शे
इंटरव्ह्यू घ्यायची तुम्हाला ना त्या
हो उधर सेठ, हो शेठ आहे का? हो, हे शेठ आहे. शे शेहेचाळीसशे रुपये प्रमाण झालेले आहेत. हे बघा, कुठले तुम्ही?
मी संभाजीनगर, औरंगाबाद.
औरंगाबाद. बरं, अं, कसे घेतले? शेहेचाळीसशे रुपये.
सेहेचाळीस.
बरं, किती बच्चे काढले तुम्ही आता? एकतीस बच्चे काढले.
एकतीस बत्तीस.
बरं, ठीक आहे. मित्रांनो, याच्यात आपण त्यांना सगळे नऊ किलोपासून तर अकरा किलोपर्यंतचे बोकड दिलेले आहेत. आता यांची ऑर्डर होती, ऑर्डर लाईनने अगोदर दहा हजार पेमेंट आपल्याला फोन पे पहिलेच केलं होतं.
ए धरला कान पकड.
जर कोणालाही बच्चे घ्यायचे असतील तर अगोदर तुम्ही पेमेंट करा, म्हणजे तुमच्या ऑर्डरचा माल तुम्हाला भेटला. तर यांच्यातनं बरेच बच्चे बाकी लोकांनी बांधून ठेवले होते, पण त्यांची ऑर्डर होती म्हणून आपण त्यांना ते बच्चे दिलेले आहेत. तो भाऊ अजून पण रिक्वेस्ट करतोय की मला ते बोकड पाहिजे त्याच्यातनं. हां, असा विषय आहे. आता त्या दावणीमध्ये दोन तीन बोकड लय क्वालिटीचे होते, तो भाऊन बांधून ठेवले होते, पण त्यांना एवढी पट्टी दिली आपण, त्याच्यामुळे त्यांना द्यावा लागला तो. आता बाकी इथं आहे, बघ बघू अजून एकतीस बच्चे ते गेले. तर टोटल एकतीस बच्चे गेले, हे वेगळे काढले, त्यांच्यापेक्षा त्याच्यात पाचशे रुपये जास्त घेतले. बघा, बच्चे एकदम चारा खाणार आहे.
माल पसंद आहे की नहीं बाबा?
<laughs>
पार्टी लेना पड़ेगी वली मीठी दावत बाद में बासी वली में अपना.
या- ये बकरा बड़ा सुंदर. अरे, बहुत मांग रहे थे उसको. हाँ? किसको? हाँ, कोटा को. ये अभी ना कुर्बानी का चल रहा है, इसलिए बड़े बकरे ज्यादा आ रहे हैं मार्केट में, छोटे बहुत कम आ रहे. हाँ भाई, ढाई सौ तीन सौ लेके आना बच्चे अच्छे से. हाँ
मैं फोन करूंगा तुमको पाँच दिन पहले.
हाँ, पाँच दिन पहले फोन कर देना. हाँ, हो क्या है, अभी भी आपके पैसे डाले थे इसलिए नहीं तो इसमें से बहुत बच्चे बांधे थे.
हाँ, मालूम था तुमने अच्छा करे
हाँ, आपने मेरे को पैसे कब डाले? कल परसों डाले शायद, कल शाम को डाले ना?
नहीं, परसों परसों.
परसों डाले थे ना? कितने डाले थे आपने?
दस हजार.
दस हजार डाले थे. हा, मित्रांनो बघा, दहा हजार त्यांनी टाकले होते. अं, दादा, व्यवहार कसं, काही फ्रॉड वगैरे सारखं काही वाटलं का?
एकदम चांगला, छान आहे.
चांगलं आहे सगळं.
एकदम लगे पसंत झाला.
बरं बरं मित्रांनो, ही आपल्या इथली क्वालिटी आहे, हा आपला इथला भरोसा आहे. लांबून कस्टमर येतं, बरेच लोक मला आज पण बरेच फोन होते, राजस्थानला जाऊन बरेच लोक फसले आहेत. आता हे दादा खूप मोठे शेळी पालक आहे, व्यापारी, मोठा फार्म आहे त्यांचा, त्यांना पन्नास बच्चे लागणार होते, आपण त्यांना तीस दिलेले आहेत. थोडं क्वांटिटीमध्ये झालं इकडे तिकडे, काही टेन्शन नाही, पण दादा खुश आहेत. त्यांनी जसं दहा हजार मला पैसे मारले, त्यांचा एक रुपयाचा कुठं फ्रॉडचा विषय नाही. जो त्यांना मी रेट सांगितला होता साडेचार हजारचा, त्याच्यात आपण त्यांना तो काही बच्चे मोठे दिले म्हणून आपण शंभर शंभर रुपये त्यांच्याकडनं जास्त घेतलेले. शेहेचाळीसशे प्रमाणे आपण व्यवहार केलेला आहे. सॉरी, हां शेहेचाळीसशे प्रमाणे केलेला आहे, कारण की आपण त्यांना नऊ दहा किलोचे बोललो होतो, त्यांचीच आपल्याला नऊ दहा किलोची ऑर्डर होती, पण याच्यात काही बच्चे आपण बारा बारा किलोचे बी टाकलेले आहेत. ते ते झालेलं आहे सगळं, असा व्यवहार घडलेला आहे. त्यांनी गाडी आणली तिकडून, गाडी आज ही पण एक आलेली दिसते, इकडे एक आलेली दिसते गाडी. तुम्हारे सिल्लोड का और एक कस्टमर था मेरे पास, सिल्लोड का और एक था, मैंने उसको मना किया, मैंने बोला अभी रहने दे भाई, अब मत आ. हे बघा बच्चे सगळे काढले. पहिले गावरानमध्ये करायचे काम, मग पहिले गावरान काम करायचे का? अच्छा, तर आता याच्यात हे करताय आहे का गावरान?
है ना अजून साठ एक है ना.
साठ एक है का?
अब ये साठ रहते तो
तो सब मालूमात है, मतलब इसके बारे में कुछ ज्यादा बताने की जरूरत है नहीं मेरे को.
ये बताने की जरूरत नहीं, मैं खुद डॉक्टर.
हाँ वही बोल रहा हूँ, अच्छा डॉक्टर तो आता नहीं फिर कैसा है, बहुत से लोग नए नए लेके जाते तो उसमें फिर डायरिया हो गया बच्चे फिर.
अब ऊपर वाले से आई तो फिर
हाँ हे बघा असे थोडे मोठे बच्चे पण दिलेले आपण. हे बघा मित्रांनो, हे पाच बच्चे दिले यांना आता.
एकदम थोडा गेले
हा आले आगीला पाच बकरे काढले त्यांनी, सत्तावनशे प्रमाणे पाच दिले त्यांना हे. हो दोन मिनिटं, सत्तावनशे प्रमाणे बघा पाच दिलेले आहेत. रुक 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 रुक, हे बघा सत्तावनशे प्रमाणे पाच आहेत.
हेडवा
रुक रुक, पाच बोकड घेतलं. चला विचारू
क्वालिटी की.
अजून इकडे बाकी बांधून ठेवलेले बच्चे, ज्याला लागले तो घेशील. भाऊ गावाचं नाव कुठलं तुमचं?
नाशिक चिंचोली.
नाशिक चिंचोली. बरं किती घेतले तुम्ही आता? पाच बोकड घेतले ना, बाकी पुढच्या हप्त्याला करून घेऊ, काय टेन्शन नाही.
आता हे बोकड दिले आपण. हे बघा, याच्यात एक पाठ आहे, हे गुजरी अं, पाठ आहे, तिला व्यवस्थित जरा. हे चार बोकड आहेत. दादा, कुठलं गाव?
खर्ची.
खर्ची, तालुका एरंडोल तालुका. कसे घेतले?
सहा हजार रुपये.
सहा हजार प्रमाणे. चालेल, ठीक आहे मित्रांनो, सहा हजार प्रमाणे घेतले. मित्रांनो, आज काय झालं माहिती का? लहान बच्चे विकले गेले, मोठे बच्चे आहेत. हे बघा, मोठे बच्चे आहेत सगळे. आता कोटामध्ये हे बघा, आता शिरोहीमध्ये दादा आलेले आहेत, आता त्यांनाही पाठी वगैरे पाहिजे. हे भाऊ आलेले आहेत, यांना पाहिजे तिकडे ते. तुम्ही कुठले आहेत? केव्हापासून पाहतो तुम्हाला मी. तुम्ही कुठले आहेत? कोणता आडगाव? पारोडा का एरंडोल? पारोडा आडगाव. बरं, तुम्ही शिरपूरचे? बरं. हे दादा वैजापूर तालुका, गंगापूर साईडचे. हे बघा, मोठे बोकड आहेत, लहान बोकड विकलेले आहेत आपण आज जास्त करून. हे भाऊने तुम्ही चार घेतले नाही तर?
हा सर.
हां, काय भावाने घेतले? जो भाव घेतला तोच सांगा.
आम्ही पाच हजार सहाशे पर्यंत पासून घेतो.
पाच हजार सहाशे. बरं, कुठे आहेत? हे का? एक, दोन, तीन, चार उधर. ठीक हे तुमच्यासोबत आहे का?
हा.
बरं, तुमचं गाव आडगाव.
आडगाव काळा.
बरं बरं. तर आता हे आले का ओमनी घेऊन का दुसरे?
नाही, येत आहे.
अच्छा, बरं, ठीक आहे. अजून बघा, अशी क्वालिटी बघायला भेटेल. आता हे क्वालिटीचं बसते, ते क्वालिटीचं बसते. इकडे बघा हा. हम्म. आता बघा, हे पण मस्त क्वालिटीचा बोकड आहे, चिकना चटक आहे, लांब लचक आहे. हा, इकडे बघा.
बरं का शेठ, तुम्हाला ओरिजिनल शिरोई हा.
हो, ओरिजिनल आहे दादा, ओरिजिनल शिरोही ना, काही नाही.
आम्ही तुमच्या भरोश्यावर.
हो हो नाही, ओरिजिनल बांधू. जे ओरिजिनल ते ओरिजिनल सांगू.
नाहीच राहील का?
कोटा नाहीच राहिला, एक बोकड राहिला त्याला घेऊन जा फक्त कोटाचा शॉर्ट मध्ये.
हे इरफान भाई.
नाही दिखा रहा. तर मित्रांनो, तीन तीन दोन सहा सात आठ दादांना पाहिजे होता पाठी, दहा पाठी घ्यायच्या होत्या, पण मग आता बाकी टोटल आठ घेतले.
बरं का, पुढच्या वेळेस
त्याच्यात पाठी किती आहे? पाठी किती त्याच्यात?
पाच पाच दोन मोकळे.
सहा पाठ आहेत, दोन बोकड घेतले. त्याच्यात हा बोकड मी त्यांना माझ्या हाताने काढून दिला, चांगला बोकड म्हटलं घेऊन जा. सौदा झाल्यानंतर मित्रांनो हा भारी बोकड त्यांना त्या पाठीत टाकून दिलेला आहे.
ये बोकड रे बोकड.
हे बोकड, दो बोकड, दोघी बोकड भारी आहेत. तिकडची पाट बी लय भारी, ओरिजिनल शिरोहीमध्ये, अजमेरीमध्ये, काही गुजरीमध्ये मस्त पाटी त्यांना दिलेली आहे.
छप्पन सौ से.
हा, पाच हजार सहाशे प्रमाणे त्यांना दिलेले.
असं नका करू.
कसं झालं, साडेपाच नाही झाले का? बरं, नाही मग तुम्ही ते म्हणतो साडेपाच आहे का छप्पन? तो छप्पन म्हणतोय, म्हटलं का छप्पन नाही झालं म्हटलं असं.
हे काही नाही म्हणलं.
हां ठीक आहे, बरं झालं, साडेपाच नाही झाले. अं, दादा माल वगैरे व्यवस्थित भेटला, सगळं व्यवस्थित झालं, काही टेन्शन नाही, काय कोणी अडत नाही.
आम्हाला रस्ते नाराज बिडाज कोण नाही.
अरे हमारे ना कोण लेना?
हो, कुठलं गाव तुमचं?
जातेगाव टिंबी, वैजापूर तालुका.
बरं, जातेगाव टेंबे, वैजापूर तालुका.
वैजापूर से है.
बरं, हां, त्याच्यात आता या पट्टीमध्ये बघा बारीक बच्चे बी बरं ना, तुम्ही म्हणशाल मोठे मोठे बच्चे दिले.
कोई भी बात है, फोन नंबर लेना.
भैया दोन मिनटं.
ये भी है इसके अंदर.
हां, हे बारीक बच्चे बी पट. हां, काही बाकी मोठे तीन चार पाच बच्चे भारी आहेत, तीन बच्चे थोडे आहेत हलके.
ये बच्चे को बकरों को पानी पिलाई, कुर्बानी पानी नहीं पिलाई.
हम्म. दादा सौदा वगैरे सगळं व्यवस्थित घडला कुठल्याही पद?
व्यवस्थित झालं. पुढच्या वेळेस आल्यावर आम्हाला कोटाचे ठेवा फक्त.
बस बस, तुम्ही फोन करून या.
ओरिजिनल कोटा.
हो, फोन करून या.
क्या बकरों को पानी पिलाई.
हो.
फोन नंबर लेना. सगळं आहे.
अ, इरफान भाई, आज कितने बच्चे लाए थे?
आज तो आज अपने का अस्सी बकरे आए थे, क्योंकि अभी कुर्बानी की खरीदी चालू है ना, इसके लिए मंडी में माल नहीं.
हाँ.
आज बड़े बकरे भी अपने का.
अच्छा,
आज अस्सी बकरे लाए थे, अस्सी में के साठ नग बिक गए, बीस नग रहिले, छोटे नग बिक गए, बड़े नग रहिले.
हो बरं. चला तर मित्रांनो, विषय काय आहे माहिती का, प्रत्येक बाजारात तुम्ही जर बाजार तुमचा जवळचा बाजार तुम्ही व्हिजिट करशाल, भेट देणार, तर तुम्हाला तिथं बघायला भेटेल की जे आता मोठे कुर्बानीचे बोकड आहेत ते बोकड खूप येतात आणि जे छोटे बोकड खूप कमी येत आहे. म्हणून एवढे ईदपर्यंत तरी शंभर दीडशे दोनशे जे असेल जेवढा माल भेटला तेवढा आपण आणण्याचा प्रयत्न करू. एकही कस्टमर आपण नाराज न करता सगळ्यांना पान नाही तर पानचं फुल आपण दिलेलं आहे. ज्याला पन्नास लाख होता त्याला पस्तीस घेऊन गेला, नंतर परत त्यांनी चार वाढवले. अजून दुसरं ज्याला दहा लागणार तो आठ घेऊन गेला, पाच घेऊन गेला. म्हणजे म्हणजे कोणाला आपण नाराज केलेलं नाही, सगळ्यांना माल दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तुम्हाला मी मोठा माल पण दाखवणार आहे.
सबको दिए थोड़े थोड़े.
हा जो माल आहे हा कसा बनतो हे तुम्हाला बघायला भेटणार आहे, तर ते पण तुम्हाला शंभर टक्के दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज काय होतं माहिती का, आजचा विषय असा होता की सगळ्यांना लहान बच्चे पाहिजे होते, तर मोठे बच्चे खूप कमी लोकांनी घेतले, सगळे बारीक बच्चे भरपूर लोकांनी घेतले आज. म्हणजे आपण आज पहिल्यांदा शेहेचाळीसशे रुपयाला बच्चे दिलेले ते तुम्हाला दाखवलेले आहेत संभाजीनगरवाल्यांना. त्यांची पन्नास बच्चांची ऑर्डर होती, त्यांनी आपल्याला पैसे टाकले होते दहा हजार, त्यांनी अगोदर पाठवले होते. त्यानुसार आपण त्यांना पन्नास तर नाही दिले, पण आपण त्यांना पस्तीस बच्चे दिले. त्यांना आपण मोठे पण बांधून दाखवले, पण त्यांचं म्हणणं काय आपण पालन करतो त्यासाठी आपल्याला लहान बच्चे पाहिजे, म्हणून त्यांनी शेहेचाळीसची रेंजचे बच्चे खरेदी केले. मित्रांनो शेहेचाळीसची रेंज म्हणजे तुम्हाला सांगतो पंचेचाळीस शेहेचाळीसची रेंज ते नऊ दहा किलोचे बच्चे राहतील.
नऊ दस किलो के बच्चे.
सगळं दाखवतो सांगणार. नंतर बरंच जण म्हणता की तुम्ही मागच्या वेळेस साडेचार हजारला बच्चे दिले, मग ते बच्चे तर असेच होते व्हिडिओमध्ये असेच दिसतात, पण मग कमी असतात ते, नऊ दहा किलो वजन राहतं. आता बघा इकडे दादा पण आहेत, दादा सकाळपासून इथंच आहेत. दादा कसं काय वाटलं आमचा व्यवहार इथं तुम्ही आहेत?
आकाश भाऊ, एक नंबर व्यवहार आहे तुमचा आणि आपल्याला आप- आवडलं पण तुमचं देणं घेणं.
बरोबर आवडला. तुम्ही बघितलं असेल जेवढे कस्टमर आले सगळ्यांना आपण हँडल केले व्यवस्थित, कोणाला नाराज नाही केले, भरपूर लोक आले आज.
हो, एक
कस्टमर किती आले? कोई खाली गेला का भाऊ?
नाही, कोणीच खाली नाही गेला, सगळे बच्चे घेऊन गेले आणि व्यवस्थित प्राईस लावल्यामुळे आकाश भाऊचं व्यवहार आवडला आपल्याला.
हो बरं बरं. तुमचं गाव कुठलं दादा?
मी गाळण, पाचोरा तालुका.
पाचोरा तालुका गार्डन. बरं, तुमचं नाव?
विनोद राठोड.
विनोद राठोड. तुम्ही चार बच्चे घेतले ना? हो. तर मित्रांनो आता एक इथं शिरपूरहून आले होते दादा, ते ते म्हणत होते आम्हाला इथून गाडी भेटेल का? आपण त्यांना काय सांगितलं, याने समोर हायवे शिरपूर हायवे, त्यांना काय सांगितलं तुम्ही माल खरेदी करा, तिथं उभे राहा, नाही कोणी गाडी भेटली तर आमचा माल आम्हाला वापस करा, तुमचे पैसे घेऊन जा. म्हणजे इथपर्यंत मित्रांनो कोणीच सांगत नाही. सौदा झाल्यानंतर एक रुपया वापस भेटत नाही. पण इरफाननी काय सांगितलं, तुम्ही सौदा करून घ्या, तुम्हाला गाडी भेटली ठीक आहे, नाही तर नाही भेटले तर बच्चे वापस आणा, आणि मग चालले जा. म्हणजे त्यांना दोन तीन घ्यायचे होते. सांगा, जर तुमची जास्त ऑर्डर असेल ना, तुम्हाला आपल्याकडे गाड्या आहेत, त्या गाड्या पण लावून देऊ. जर कोणाची शंभर दीडशेची ऑर्डर असेल ना, तर आपली स्वतःची पिकअप आहे, एकदम सोयीस्कर रेटमध्ये तुम्हाला पिकअप लावून देऊ, काही टेन्शन नाही. आता ही मोठी रेंज राहिली, जी सहा हजारची रेंज आहे, सहा साडेसहाची रेंज तुम्हाला बघायला भेटेल.
ये देखो, ये अपने सात हजार की रेंज का बकरा है,
हे बघा, छे से सात हजार का रेंज का बकरा है, सात हजार का रेंज का बकरा है.
सात हजार की रेंज।
हां, हे अजमेरीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल बोकडे.
ये अपना छः हजार वाली रेंज, ये छः हजार वाली रेंज, ये साढ़े छः हजार वाली रेंज।
हां, ये बघ, हे साडेछे हजार की रेंज का है.
मतलब इसी बीस नग रह पूरी पट्टी, मतलब छः हजार रुपये से आ जाएगी।
बरोबर,
इसमें कोई सात वाला है, कोई साढ़े छः वाला है, मतलब छः के ऊपर की सब देख लो क्वालिटी।
छे के ऊपर काय. ते दादांनी बघा बच्चे काढले, बघा तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, एकही कस्टमर नाराज नाही आहे. आणि एवढं जर कस्टमर तुम्ही पाहताय सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमी ग्राहक बघायला भेटणार असेल, पण आता भरपूर ग्राहक आहे. याला कारण असं आहे की आपला व्यवहार चांगला आहे. थोडंफार एखादी कस्टमर येतं जास्त डोकं खातं, मग त्यावेळेस थोडंफार याचे वडील वगैरे असं म्हणजे थोडंफार चालू असतं, एवढं थोडं काही एवढं टेन्शन नाही. सौद्यामध्ये आपण दोन पैसे इकून तिकून झगडून मागून घेऊ, पण माल क्वालिटीचा देऊ, चांगला माल देऊ.
प्राइस है बस सात हजार रुपये अपने का और देने का साढ़े छः का।
सात हजार रुपये देणे का साडेछे का.
देख लो बच्चा,
हां मित्रांनो, पट्टीचा रेट राहील. बरोबर. चला, एवढा माल होता फक्त. आता पुढच्या गाडी गुरुवारी येणार आहे, तर ज्याला कोणाला घ्यायचं असेल त्यांनी अगोदर कॉल करावा. जर कोणाची मोठी ऑर्डर असेल तर मोठी ऑर्डरसाठी त्यांनी ॲडव्हान्स टाकायची.
ये एक एक दो नगर है.
पाच दहा वाल्यासाठी ऑर्डर ऑर्डरचा काही संबंध नाही. पण जर कोणाला कोटा लागत असेल किंवा पाठी लागत असेल, युनिक ऑर्डर असेल कोणाची, तर ऑर्डरसाठी पैसे अगोदर तुम्हाला पाच दहा हजार टाकावे लागतील. कारण की हे याच्यासाठी मित्रांनो ऑर्डर आम्ही म्हणतो की तुम्ही इथपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यासाठी आम्ही ऑर्डर अगोदर ऑर्डरचे पैसे मागतो.